पारदर्शक वार्ता म्हणजे सर्वसामान्यांचा आवाज.
माहोरात रंगांची उधळण, धुलीवंदनाचा जल्लोष. माहोरा येथे धुलीवंदनाचा रंगारंग उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वांनी या उत्सवात मनसोक्त सहभाग घेतला. संपूर्ण गाव रंगांमध्ये न्हावून निघाले होते. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून रंगपंचमीची मिरवणूक काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक गाणी आणि नृत्यांनी वातावरण अधिकच रंगतदार बनले होते. गावामध्ये शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस बिटजमादार गजानन गावंडे यांनी विशेष बंदोबस्त ठेवला होता. या रंगोत्सवात माहोरा गावचे सरपंच गजानन पाटील लहाने, उपसरपंच बाबासाहेब बोरसे, तसेच सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर रवींद्र कासोद, माजी तालुका शिवसेना प्रमुख सुरेश कुमार बोरसे, नंदकिशोर बोर्डे, शिवाजी राजपूत, अभिजीत थारेवाल, विनोद बोरसे, रंगनाथ बोर्डे, कैलास लहाने, समाधान तोंडे, नारायण बावणे, कैलास कासोद, भिका शिरसाट, प्रदीप बोरसे, अरुण बोरसे, इमोचन बोरसे, कृष्णा पोफळे, बाळासाहेब गहुले, संतोष वरपे, गणेश पगारे, संतोष गौरकर, विलास कासोद, दुर्गेश वाघ, पवन लहाने, आरिफ सय्यद, अतुल कासोद, आदित्य मुट्टे, अमोल इंगळे, विशाल इंगळे, प्रशांत पोफळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सणाच्या निमित्ताने गावकऱ्यांनी एकमेकांना गोडधोड पदार्थ वाटले आणि बंधुत्वाचा संदेश दिला. पाण्याच्या टँकरमध्ये रंग मिसळून संपूर्ण गावात मिरवणूक काढण्यात आली आणि प्रत्येक घराच्या अंगणात रंगांचा वर्षाव करण्यात आला. संपूर्ण दिवस माहोरा गावात रंगांची उधळण, नृत्य आणि हास्याची बरसात पाहायला मिळाली. धुलीवंदनाच्या निमित्ताने संपूर्ण गावाने एकत्र येऊन सण साजरा केला आणि परंपरांचे जतन करत नवीन पिढीला त्याची अनुभूती दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an